मागील बाणणाचा राग मनात धरून कमरेला हत्यार लावून जिवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एका युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे अब्दुल रहमान अब्बास मुजावर वर्ष तेहतीस राणार सायनाथ नगर भाग दोन मंजरेवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सलमान गुडूबाई पटेल विष्णूनगर दोन मंजरेवाडी याच्या विरुद्ध सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे आरोपी हा फिर्यादीचा चुलत भाऊ जावेद याचा मित्र असून वरील वेळी व ठिकाणी यातील वरील आरोपीत हा फिर्यादीच्या चुलत भावाच्या घरात अंगावर शर्ट नसलेल्या कमरेला पॅन्टमध्ये लोखंडी मोठे हत्यार लावून मागील बांधण्याचा राग मनात धरून घरात जात असलेल्या अवस्थेत बघितले नंतर फिर्यादी व चुलत भाऊ यांनी आरोपीत यास घरातून बाहेर काढले तेव्हा तो कमरेला लावलेले हत्यार दाखवत जावेदला तेरे को नाही छोडता तुम्हारे पुरे खानदान को एक एक करके मारता अशी धमकी देत असताना गर्दीतील काही लोकांनी मिळून त्याला घेऊन गेले आहेत या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साळुंके हे करीत आहेत बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद